नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
शिंदे साहेब, बदलापूरला जो किस्सा घडला ना त्याबद्दल मला एकच म्हणायचं, तुम्ही काय करा, आज घरी जा आणि तुम्ही बनवलेला तो धर्मवीर पिक्चर एकदा बघा. एखाद्या मुलीवर बलात्कार झाल्यावर दिघे साहेब काय करायचे तेवढा फक्त एक सीन बघा आणि मग मिरवा का आम्ही त्यांचे विचार घेऊन जगतो. अहो, काय तुम्ही 12 तास लागले केस नोंदवायला, कसला सरकार या? आणि आंदोलकांवर फटक्यात गुन्हे दाखल, 14 दिवसांची कोठडी. वा, कठीण आहे तुमचा, कठीण. भरत आले दिवस आपले, भरत आले आता. आता विषय संपलाय. याच्यानंतर तुमची लाडकी बहीण योजना नाही चालू शकत, लाडकी मुख्यमंत्री योजना नाही चालू शकत, लाडका काहीच चालू शकत नाही. कळला? आता तुम्ही काय माहितीये का, परत बॅगा भरा ना गुवाहाटीला जाऊन बसा, तेवढाच पर्याय आहे तुमच्याकडं. शेम शेम, छोट्या मुलीला तुम्ही न्याय नाही देऊ शकत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.